हरकत घेतली होती, त्या संदर्भात काय निर्णय झालेला आहे?
मी ज्या प्रभाग क्रमांक दहा डच्या खान जाकीर खान रसूल यांच्या नामनिर्देशन पत्रावरती या ठिकाणी जो आक्षेप घेतला होता त्यामध्ये त्यांना तीन अपत्य असल्याबाबतची माझी तक्रार होती. तीनपेक्षा जास्त अपत्य त्यांचे त्या बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर दोन अपत्य जन्माला घातलेल्याचे माझी तक्रार होती. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर अपत्यांची संख्या ही शून्य असली पाहिजे. असं असताना देखील त्यांच्या एका अपत्याची जन्मतारीख ही दोन हजार चोवीसची आहे आणि त्याचे मी पुरावे देखील सादर केले, तरी देखील त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी माझी हरकत फेटाळली आहे. आता मी पुढच्या कारवाईसाठी योग्य दाद मागण्यासाठी योग्य त्या प्राधिकरणाकडे या ठिकाणी आता मी अपील करणार आहे.
कोर्टात हात मागणार?
मी या संदर्भामध्ये जे कुठलं योग्य प्राधिकरण असेल आणि तत्काळ निर्णय करण्यासाठी त्या ठिकाणी दाद मागणार आहे. पिटिशन देखील कोर्टामध्ये या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर त्यांनी कागदपत्रांमध्ये खाडाखोड केलेली आहे, चुकीचे दाखले बनवलेले आहे. या ठिकाणी नामनिर्देशन पत्र शपथपत्रामध्ये देखील खोटी माहिती दिलेली आहे, म्हणून फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात देखील या ठिकाणी मी विनंती केलेली आहे. कारण त्यांच्या एका अपत्याची जन्मतारीख ही एकोणावीस नऊ दोन हजार आहे आणि एका अपत्याची जन्मतारीख दोन नऊ दोन हजार आहे. अवघा पंधरा दिवसाचं अंतर त्यांच्या दोन अपत्यांमध्ये आहे. ही गोष्ट नैसर्गिकरित्या बरोबर नाही आणि असं होणं देखील शक्य नाही. म्हणून मी आता कोर्टात देखील त्या संदर्भामध्ये फौजदारी खटला दाखल करण्यासाठी या ठिकाणी पिटिशन करणार आहे.
भाजपच्या वतीने आपल्या उमेदवारी अर्जाच्या संदर्भात एबी फॉर्मच्या संदर्भात आक्षेप घेतलेला होता, मात्र त्याचा निर्णय लागलेला आहे. काय नेमका?
भारतीय जनता पार्टीकडून आमच्या उमेदवारांच्या जोडपत्र एक आणि जोडपत्र दोनच्या संदर्भामध्ये जो आक्षेप नोंदवण्यात आलेला होता तो सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो त्या ठिकाणी फेटाळला आहे. कारण त्या ठिकाणी जी सही होती ती छापील नव्हती, ती बॉलपेनानेच केलेली होती आणि हे सिद्ध आम्ही आम्हाला विचारांना आम्ही सिद्ध करून दाखवलं. ती जी सही होती ती बॉलपेनाचीच होती आणि मग अशा पद्धतीने ते सर्व तपासणी केल्यानंतर ती शहानिशा झाल्यानंतर सर्व निवडणूक आयोगाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीची सर्वच्या सर्व हरकती या ठिकाणी फेटाळल्या आहेत.